अहमदनगरमध्ये बनावट दारूमुळे 6 जणांचा बळी गेल्यानंतर आणखी एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. अहमदनगरच्या जिल्हा रुग्णालयाच्या कॅन्टीनच्या आवारामध्ये बनावट दारूची विक्री सुरू असल्याचं उघडकीस आलं. या प्रकरणी तिघांना अटक झाली आहे.
हा दारूचा खजिना कुठल्या दारू अड्ड्यावर सापडला नाही, तर हा दारु साठा अहमदनगर जिल्हा रुग्णालयातील साईभूषण कॅन्टीनमध्ये सापडलाय. पांगरमलच्या दारूकांडात आतापर्यंत 22 जणांना बाधा झाली आहे. 6 जणांचा बळी गेलाय. 16 जणांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यातील 10 जण अत्यवस्थ आहेत आणि ज्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत त्याच रुग्णालयाच्या कॅन्टीनमध्ये हा साठा सापडलाय. यात तब्बल 12 विदेशी दारूची 1000पेक्षा जास्त झाकणं, रिबॉटलिंगचं साहित्य, इसेन्स आणि कलर हस्तगत करण्यात आलाय.
सिव्हिल कॅन्टीन हा कायम म्हणजे याच्यावर आधीपासून लक्ष होतं आणि इथे कॉलेजची मुलं येतात अशी कंप्लेंट होती की दारूसाठी की कोल्ड्रिंकमध्ये दारू विकली जाते. मग त्या आधारे कालपासून एक खबरी इथं पूर्ण वेळ वॉच ठेवायला ठेवलेलाच होता. कॅन्टीनचं कॉन्ट्रॅक्ट संपूनही 3 दिवस झालेले आहेत आणि ह्या मग त्या सस्पेक्टच्या आधाराखाली ही कॅन्टीन उघडण्यात आली.
पांगरमलमध्ये शिवसेना उमेदवाराच्या प्रचारासाठी ओली पार्टी आयोजित केल्याचा आरोप आहे. त्यात ही विषबाधा झाली आहे आणि त्यातील आरोपी भीमराव आव्हाड यांच्या माहितीवरून ही कारवाई करण्यात आली आहे.
कुछ और भी जगह पे सुनने में आ रहा था ऐसा, तो we are personally verifying वो सारी चीज़ों को हमने कि और कहीं पे ऐसा कुछ गया है, इसको वेरीफाई कर रहे हैं। अगर उसमें कुछ तथ्य हुआ तो उसके ऊपर भी जो है निश्चित तौर पे कार्रवाई की जाएगी। और हम लोगों ने एक साथ ये निर्णय लिया है कि कई सारी जगहों पे जो है ये चेक किया जाएगा। कुछ सस्पेक्ट बैच नंबर्स हैं तो उनकी भी जब तक सीए रिपोर्ट नहीं आती है तो उनके भी बिकने पे अभी तक जो है प्रतिबंध लगाया गया है।
पोलीस आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या नाकावर टिच्चून बनावट दारूची विक्री सुरू होती. मात्र प्रशासनानं बघ्याची भूमिका घेतली आहे.
उत्पादन शुल्काच्या आणि दारू पोलीस खात्याच्या दुर्लक्षामुळेच आज जिल्ह्यामध्ये बनावट दारूचे कारखाने काढण्यापर्यंत दारूवाल्यांची हिंमत होते आहे. ज्या उमेदवारांनी या पार्ट्या दिल्या या उमेदवारांची उमेदवारी रद्द केली पाहिजे आणि दुसरी गोष्ट, त्यांना एबी फॉर्म देणारे जे राजकीय पक्ष आहेत या राजकीय पक्षांवर सुद्धा निवडणूक आयोगानं कारवाई केली पाहिजे, त्यांना जाब विचारला पाहिजे.
2 वर्षापूर्वी मालाडच्या मालवणीमधील विषारी दारूकांडात 100हून अधिक लोकांचा बळी गेला. त्यामुळे मुख्यमंत्री फडणवीसांनी बनावट दारू अड्डे उद्ध्वस्त करण्याची भीमगर्जना केली. मात्र ती फक्त वल्गना ठरली. आता पुन्हा एकदा बनावट दारू आणि निवडणुकीच्या ओल्या पार्टीमुळे 6 जणांचा जीव गेलाय. त्यामुळे आताही फडणवीस सरकार कारवाईचं गाजर दाखवणार की ठोस निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. पांडुरंग रायकरसह नितीन ओझा, ABP MAJHA, Ahmednagar.